जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा येथे संततधार पावसामुळे घराची भिंत कोसळली, दोन जण जखमी. तळोदा तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून संततधार पावसाचा जोर कायम आहे. पावसामुळे तळोदा शहरातील कालिका माता मंदिर परिसरातील मातंग चौकात गुरुवारी सकाळी भिंत कोसळून दोन जण जखमी झाले. या दुर्घटनेत चुनिलाल सुभान सोनवणे आणि त्यांची पत्नी केवळाबाई सोनवणे यांना दुखापत झाली असून, त्यांना तात्काळ उपजिल्हा रुग्णालय तळोदा येथे उपचारासाठी रवाना करण्यात आले. बुधवारी सकाळपासून जोरदार पाऊस सुरू होता. मातंग चौकातील रहिवासी असलेले सोनवणे यांची जुन्या स्वरूपाची भिंत सततच्या पावसाने कमकुवत झाली होती. अचानक भिंत कोसळून चुनिलाल सोनवणे हे तिच्या खाली अडकले. या अपघातात त्यांच्या हाताला गंभीर दुखापत झाली असून, स्थानिकांच्या मदतीने त्यांना बाहेर काढण्यात आले. यावेळी त्यांची पत्नी केवळाबाई सोनवणे या देखील भिंतीखाली अडकल्या होत्या. त्यांना शरीरावर मुकामार व किरकोळ जखमा झाल्या आहेत. सुदैवाने दोघेही यातून बचावल. घटनेनंतर परिसरातील नागरिकांनी त्वरित धाव घेत मदतकार्य केले. काही वेळातच बचावकार्य पूर्ण करण्यात आले. यावेळी परिसरात घबराट पसरली होती. दरम्यान, सततच्या पावसामुळे अशा धोकादायक आणि जीर्ण भिंतींची तातडीने तपासणी करून आवश्यक ती कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. प्रशासनाने वेळीच लक्ष न दिल्यास अशा घटना पुन्हा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तळोदा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.